गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आपण आपल्या सर्व मित्रांच्या घरी जाणार आहेत गणरायांचं दर्शन घेण्यासाठी. तर मनोज भाऊ आला जॉबवरनं साडेतीन वाजेला. मी वाट बघतो त्याची कॉलची. भाई आला डायरेक्ट झोपून घेतला, आता कॉल केलाय मला. जरा आम्ही निघतोय, एक एक करून जाऊया प्रत्येकाच्या घरी. आता आपण जस्ट मंदिरात दर्शन घेतलं आपल्या मारुती मंदिरात नांदगाव सुद्धा येथे. आता गावातले मित्र आहेत त्यांच्या घरी जाऊया आपण. चला.
वरती गोपी अशा जलक्रीडा करीती.
इथे आपल्याला साक्षात श्रीकृष्ण भगवंतांचं दर्शन होत आहे आणि त्याचप्रमाणे गणरायांची मूर्ती पण आहे. श्रीकृष्ण भगवानांनी गोवर्धन पर्वत आपल्या डाव्या त्याच्या करंगळीवर उचललेला हा दृश्य आपल्याला पाहायला भेटतोय. खूप सुंदर डेकोरेशन केलंय दिनेश भाऊनी. धन्यवाद भाऊ. मित्रांनो, आपण फायनली फर्स्ट आपल्या दिनेश भाऊच्या घरी आलोय त्यांचं डेकोरेशन बघण्यासाठी. गणरायांचं दर्शनही घेतलंय. तर आपण दिनेश भाऊंना विचारूया की हे डेकोरेशन केव्हा स्टार्ट केलं होतं. तर दिनेश भाऊ,
आम्ही हा डेकोरेशन एक महिना झाला पासून तयार केला आहे.
आमचे संदीप महाराज, गणेश भाऊ आणि पवन भाऊ यांचे इथला असलेले डेकोरेशन. श्रीकृष्ण भगवान गोपिकांसोबत नृत्य करताना खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे. नक्कीच गणरायांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला विष्णू भगवान विराजमान झालेले दिसत आहेत. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे पवन भाऊनी. चला तर जाऊया आपण पुढच्या ठिकाणी. श्री स्वामी समर्थ एका झाडाखाली बसलेले आणि त्यांच्यासमोर भक्तगण त्यांची पूजा पाठ करताना दिसत आहेत आपल्याला. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे मनोज भाऊ आणि स्वप्नील भाऊ आणि त्यांना हातभार लावणारे तसे सोमनाथ भाऊ आणि पवन भाऊ. हे डेकोरेशन करताना कुठलीही वस्तू विकत आणली गेली नाही आहे. हे सर्व मूर्त्या घरीच केलेल्या आहेत.
बंद करू का लाईटी?
कशाला? फायनली आपण मनोज भाऊ आणि त्यांचे लहान बंधू स्वप्नील भाऊ यांच्या ते आलोय आणि गणरायांचं दर्शनही घेतलं. तर आपण मनोज भाऊ आणि स्वप्नील भाऊ दोघांना विचारूया की तुम्हाला किती कालावधी लागला डेकोरेशन बनवण्यासाठी. स्वप्नील भाऊ आणि मनोज भाऊ, तुम्ही एक एक करून सांगा की तुम्हाला किती कालावधी लागला बनवायला.
हे डेकोरेशन बनवायला आम्हाला दहा दिवस लागले आणि स्वामींवर आमची खूप श्रद्धा आहे. आम्हाला यावर्षी असंच वाटत होतं की स्वामींचा दोघे देखावा बनवा.
तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. खूप सुंदर लेख आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच पद्धतीने डेकोरेशन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानचा कोथळा काढला, हा प्रसंग आपल्याला इथे पाहायला भेटतो. मित्रांनो, फायनली आपण हे आपले लहाने बंधू दिनेश भाऊ भागडे, ते पण दिनेश भाऊ भागडे आणि हे पण दिनेश भाऊ भागडे, तुमचे कन्फ्युजन नको म्हणून मी सांगतोय. तर आपण दिनेश भाऊकडे आलोय आणि खूप सुंदर डेकोरेशन केलंय. अफजल खानचा कोथळा म्हणजे अक्षरशः पाहतानीच अंगावर काटा येतो अशा पद्धतीने केलंय. तर आपण हे दिनेश भाऊंना विचारूया की कशा पद्धतीने हे डेकोरेशन केलंय. दिनेश भाऊ, तुम्हाला हा संपूर्ण डेकोरेशन करण्यासाठी किती कालावधी लागला?
वीस दिवस, वीस ते पंचवीस दिवस लागले.
अच्छा, तब्बल वीस ते पंचवीस दिवसांनी झालेला हा डेकोरेशन तुम्ही पाहतायत. आणि मला माहिती आहे की दिनेश भाऊचं इथलं गणरायाची मूर्ती आहे, ही मूर्ती ही मला वाटतं जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीपासून म्हणजे त्यांच्या पंजोबापासून ती मूर्ती तशीच बसवलेली आहे. ती तिचं विसर्जन करत नाही, दरवेळेस तिला पेंट वगैरे करून तिचंच हे करतात, हा नवीन रूप आणि पूजापाठ करतात.
नवीन रूप.
तर आपण बघू शकता. तर खरंच दिनेश भाऊ सांगा, तब्बल किती वर्ष झाली असेल?
या मूर्तीला जवळजवळ दीडशे प्लस तरी वर्ष झाली असतील माझ्या अंदाजे. तिसरी चौथी पिढी आहे समजा.
आणि ही परंपरा पुढे चालूच राहील हे नक्कीच. तर बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. इथलं डेकोरेशन खूप सुंदर आहे. रामायणातील श्री लक्ष्मणाला जेव्हा बाण लागलेला आणि जेव्हा हनुमंतराय संजीवनी बुटी आणण्यासाठी जातात तो देखावा नक्कीच पाहायला मिळतो. प्रवीण भाऊ यांच्या इथे म्हणजे विनोददादाच्या घरी यांचं पण डेकोरेशन खूप आकर्षक असतं दरवर्षाप्रमाणेच. आणि संपूर्ण आगरी कोळी बांधव ज्याप्रमाणे राहतात समुद्राच्या बाजूला, संपूर्ण डेकोरेशन खूप सुंदर बनवलं आहे. जणू काय आपण अगदी कोकणात गेल्यासारखं वाटतंय. अगदी बारीक बारीक गोष्टी या डेकोरेशनमध्ये दाखवल्या गेल्या आहेत, जसे की मच्छीमारी, कोळी बांधव जे नेहमी आपलं काम करतं ते नक्कीच आपल्याला या डेकोरेशनमध्ये पाहायला मिळतंय. पुढे समुद्रही पाहायला भेटतोय, त्या समुद्रात वाहणारे चालणारे होड्या, जहाजं, खूप सुंदर अप्रतिम डेकोरेशन केलं आहे.
मित्रांनो, आपण एक काल भरपूर ठिकाणी फिरलो आपल्या मित्रांच्या इथे, तर आज विकी भाऊकडे आलोय आणि विकी भाऊने खूप छान डेकोरेशन केलंय. आता तुम्हाला पाहिलं असेल कोळीवाडा, तर एक नजारा तुम्ही हा नाव पाहूनच समजू शकताय किती सुंदर डेकोरेशन केलंय. विकी भाऊ या जरा इकडं. विकी भाऊने नाईट केलेली आहे. विकी भाऊ, आपल्याला किती दिवस लागला हा डेकोरेशन करण्यासाठी?
महिना तरी लागला.
कंपल्सरी एक महिन्यापासून तयारी करत होते.
काम वगैरे.
अच्छा, हा, म्हणजे जॉब करून आणि जो फ्री टाईम राहायचा त्या फ्री टाईममध्ये खूप छान डेकोरेशन केलं आहे. तर विकी भाऊ धन्यवाद, आम्हाला पाहायला भेटलं आणि नक्की आपल्या प्रेक्षकांना आवडेल. मित्रांनो, तुम्हाला डेकोरेशन आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, आपल्या प्रत्येक मित्रांनी वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेशन केलं आहे. इथे नक्कीच नवनाथांचं दर्शन होतं आहे. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे आणि बाजूलाच गाथाही दाखवली आहे आणि एक छोटीशी खूप सुंदर झोपडीही केली आहे. भाऊंचं धन्यवाद, एवढं सुंदर डेकोरेशन पाहायला मिळालं. नक्कीच हे डेकोरेशन आपल्याला जेजुरीची आठवण करून देतोय. हुबेहूब जेजुरीचा गड बनवला आहे तसे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदररित्या बनवलं आहे. इगतपुरी तालुक्याचे आगरी समाजाचे तालुका अध्यक्ष श्री नारायण महाराज यांच्या घरी आलो आपण. यांचे सुपुत्र सुदर्शन भाऊ, ललित भाऊ आणि श्याम भाऊ. तर खूप छान डेकोरेशन केलं आहे जेजुरीचं. तर आपण त्यांना विचारूया की केव्हा डेकोरेशनला स्टार्ट केलं आणि कशा पद्धतीनं केलं. तर भाऊ, डेकोरेशन कोणी केलं आहे?
आम्ही सगळ्यांनीच घराच्या सगळ्यांनी, म्हणजे जेवढे आम्ही सगळे भाऊ आहेत सगळ्यांनी मिळून डेकोरेशन केले. गेल्या पाच दिवसापासून आम्ही मागच्या पाच ते एक आठवड्यापूर्वी आम्ही डेकोरेशन सुरू केलं होतं आणि शेवटी डेकोरेशन केलं म्हणजे ते शेवटी गणपतीच्या आदल्या दिवशीच संपणार नाही का, मग ते आदल्या दिवशी आम्ही सगळं गणपतीच्या आदल्या दिवशी संपवलं डेकोरेशन आणि दुसऱ्या दिवशी तयारी केली सगळी.
आपल्याला इथे साक्षात केदारनाथचंच दर्शन झालं आहे. खूप सुंदर हिमालय पर्वत आणि नक्कीच केदारनाथ मंदिरही पाहायला भेटतोय.
इथे नक्कीच आपल्याला वटपौर्णिमा हे दृश्य पाहायला भेटते. गणरायाची मूर्ती पण खूप सुंदर आहे आणि वटवृक्षाखाली महिला वडाला फेरा मारताना पाहायला मिळते आपल्याला. धुमाळ भाऊंच्या घरी आलो तर गणरायांची मूर्ती खूपच छान होती. तिथे साक्षात आम्हाला बांदल, सर्व बांदलांचं दर्शन झालं. म्हणजे आपल्याला नक्कीच पाहायला भेटते पावनखिंड. पावनखिंडमध्ये कसे लढले होते बांदल हेही पाहायला भेटतात. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे धुमाळ भाऊंनी. तुम्ही नक्की नक्की भेट द्या एकदा हा डेकोरेशन पाहण्यासाठी. शिवाजी भाऊकडे आलो तर गणरायांचं दर्शन झालंच झालं, पण साक्षात वज्रेश्वरी मातेचंही दर्शन झालं. खूप सुंदर असं मंदिर बनवलं आहे, अगदी हुबेहूब. तुम्ही जर वसईला दरवर्षी जाताच असाल वज्रेश्वरी मातेचं दर्शन घेण्यासाठी, तुम्हाला लगेच लक्षात येईल. आणि बघा प्रसादाचे दुकानं वगैरे, आपल्या राहणाऱ्या गाड्या खूप सुंदर. आणि आपण जर पाहायला गेलो तर गाड्यांच्यावर नाव पण आहेत, पंढरनाथ राक्षे, रवींद्र भागडे, ज्ञानेश्वर पाटील आणि गुणाबाईची गाडी. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे. आणि वरती हुबेहूब आपल्याला गोधडे बाबाचंही मंदिर दिसेल नक्कीच. हां, हे इथं बैलगाड्या आहेत. ह्या बैलगाड्यांचे नाव आहेत शिवाजी भागडे आणि रोहिदास भागडे. बापरे, किती सुंदर डेकोरेशन केलंय. हे बघा वरती आपल्याला नक्कीच गोधडे बाबा पाहायला भेटतोय, गोधडे बाबा. युवराज भाऊकडे आलो तर त्याच्या घरी पण खूप सुंदर गुफा बनवली होती आणि ह्या गुफ्यात गणराय विराजमान होते. खूप सुंदर दिसत होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.